नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील ओबीसी महामेळाव्याच्या पूर्वतयारीची बैठक आज संपन्न झाली आहे. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नरसी येथे होणाऱ्या ओबीसींच्या भव्य महामेळाव्याची पूर्वतयारी करण्यासाठी नरसी येथे बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीस जिल्ह्यातील सर्वच प्रमुख ओबीसी कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली होती.
नरसी नायगाव, जिल्हा नांदेड येथे या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी त्या मेळाव्यासाठी आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे असे दिग्गज नेते महाराष्ट्रातले, प्रकाशजी आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून आज नरसी या गावात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा मेळावा ऐतिहासिक होणार आहे. किमान पाच लाखापेक्षा जास्त ओबीसी समाज, विमुक्त भटका समाज आणि बलुतेदार समाज या ठिकाणी येईल अशी आमची अपेक्षा आणि असं आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद निहाय, तालुका निहाय आम्ही बैठकीचं आयोजन करतो आहोत आणि मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणचा हा मेळावा ऐतिहासिक राहणार आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये समाज बांधव या ठिकाणी येणार आहे. विमुक्त भटक्यातले बंजारा समाज असेल, त्यांचा ड्रेस पारंपरिक ड्रेस असेल, डफडा असेल, वाजंत्री असेल, त्याच्यानंतर त्यांचं गाणं असेल, लेंगी असेल, या ठिकाणी ते घेऊन येणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे वडर समाज असतील तर ते त्या ठिकाणी खांद्यावर आपल्या घन घेऊन येतील. आमचे भोई समाज असेल तर तो त्या ठिकाणी जाळी घेऊन येईल. त्या ठिकाणी आमचा मदारी समाज असेल, त्याचप्रमाणे तुमचं वासुदेव समाज आहे, चुडबुडवाला समाज आहे, त्यानंतर गोसाई समाज आहे. या सगळ्या समाजाला आम्ही वेशभूषेमध्ये या ठिकाणी आणणार आहोत. म्हणून हा मेळावा ऐतिहासिक आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये असणारा हा महाराष्ट्रातला पहिला मेळावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
आज नरसी येथे ओबीसी समाज बांधवांची आमची बैठक पार पाडलेली आहे. येणाऱ्या सात जानेवारीला नरसी येथे किमान सत्तर ते ऐंशी एकर जागेवर या अगदी या बैठकीच्या पाठीमागे असलेल्या ग्राउंडवर त्या ठिकाणी प्रचंड मोठा महामेळावा होणार आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के ओबीसी समाज राहतो, प्रचंड मोठ्या संख्येने बहुजन समाज इथं राहतो आणि ही संपूर्ण ओबीसी मागासवर्गीयांची बहुजनांची लढाई म्हणून एक प्रचंड मोठं शक्ती प्रदर्शन येणाऱ्या सात तारखेला या ठिकाणी होणार आहे. राज्यातले सगळे ओबीसी नेते या ठिकाणी, सर्व बहुजन नेते त्या ठिकाणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, प्रकाश शेंडगे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, विनय कोरे साहेब असतील, टी पी मुंडे सर असतील, या ठिकाणी सर्व आमचे बहुजन नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी, आम्ही स्वतः असेल, आमचे माऊली गीतेजी असतील, डॉक्टर चव्हाण सर असतील, महेंद्रजी असतील, प्रत्येक जातीचा इथे युवा नेतृत्व इथं या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्वजण आम्ही ताकदीने लागलेलो.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.